प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ स्मशानभूमीमध्ये भोंदूगिरीतून करणीचा प्रकार. प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेला अज्ञात लोक करतात पूजा. कवठेमहांकाळ शहरातून याबाबत संतप्त प्रतिक्रिया. पुढच्या वेळी असे प्रकार केल्यास शोधून मारणार, नागरिकांचे आवाहन. कवठेमहांकाळ ते थबडेवाडी मार्गावर स्मशानभूमीजवळ रस्त्यातच अज्ञात व्यक्तींनी भोंदूगिरीतून भोपळा कापून कणकीची बाहुली बनवून नारळाची पूजा करून एका बुट्टीमध्ये करणीचा प्रकार करून टाकल्याचा प्रकार आज सकाळी उघडकीस आला आहे. अतिशय घाणेरड्या पद्धतीने घाणेरड्या विचाराच्या लोकांनी केलेल्या प्रकाराने आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी अतिशय संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेला कोणीतरी माणूस असे प्रकार करतो, त्यामुळे महिला घाबरतात, अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. भोंदूगिरी, फसवेगिरी, नागरिकांना घाबरवण्यासाठी असले उद्योग काही जण करीत असतात. अशा अफवांवर, भोंदूगिरीवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. कोणत्याही गोष्टीला घाबरून जाऊ नये, असे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. आज सकाळच्या सुमारास एका व्यक्तीने आमच्या न्यूज चॅनेलला घडलेला प्रकार सांगितला. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे, त्यामुळे महिला वर्ग पहाटेच्या आरतीला मोठ्या संख्येने महाकाली मंदिरात येतात. थबडेवाडी व वीज बोर्डपासून राहणारे अनेक नागरिक स्मशानभूमीच्या रस्त्याने मंदिराकडे येतात. पहाटेच्या सुमारास काही नागरिकांनी हा घृणास्पद प्रकार उघडकीस आणला. स्मशानभूमीलगत रस्त्याच्या मधोमध भोपळा कापून एका बुट्टीमध्ये ठेवलेला आहे. तो काळ्या कपड्यामध्ये बांधलेल्या बुट्टीमध्ये आढळून आला आहे. नारळाची पूजा करून नारळ त्या ठिकाणी ठेवलेला आढळून आला आहे. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला असले घाणेरडे प्रकार अज्ञात लोक करतात, असे आजूबाजूचे लोक सांगत आहेत. पुढच्या वेळी असले प्रकार केल्यास शोधून काढून शहरातील नागरिकांसमोर चोप दिला जाणार आहे.